Audio Jungle. Audio Jungle.
ऐका ऐका ऐका, लक्षाने ऐका, माणसाने ऐका, अलीकडल्याने ऐका, पलीकडल्याने ऐका, येणाऱ्याने ऐका, जाणाऱ्याने ऐका, गावातल्याने ऐका, बाहेरच्याने ऐका, ऐका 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 ऐका. नमस्कार, आम्ही महात्मा गांधी प्रायमरी इंग्लिश मिडीयम स्कूल इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहोत. जागतिक एड्स दिनानिमित्त आम्ही एक छोटेसे पथनाट्य सादर करीत आहोत. HIV म्हणजे ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. हा तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला एकेकाने व्हाईट ब्लड सेल्सला नष्ट करून हानी पोहोचवत असतो. या कारणामुळे तुम्हाला कित्येक रोगांना सामोरे जावे लागेल. एड्स म्हणजे एक्वायर्ड इम्युनोडेफिशियन्सी सिंड्रोम. हा HIV चा शेवटचा टप्पा असतो. HIV असलेल्या प्रत्येक व्यक्तीला एड्स आहे असे नाही. एड्सच्या पहिल्या टप्प्याला काही व्यक्तींना आजारी वाटत नाही, म्हणून आपल्याला एड्स आहे की नाही हे कळण्याचे एकमेव मार्ग म्हणजे एलिसा चाचणी होय. तर मित्रांनो, आम्ही इथे सादर करीत आहोत एड्स कशामुळे होतो आणि कशामुळे होत नाही. तर सर्वात पहिले आपण पाहूया एड्स कशामुळे होतो. एड्स होण्याचे पहिले प्रमुख कारण. तुम्हाला काय झाले आहे?
मला सर्दी, खोकला, ताप झाले आहे.
तुम्हाला चेक करावे लागेल. तुम्हाला इंजेक्शन द्यावे लागेल.
या.
तुम्हाला काय झाले आहे?
मला सर्दी, ताप, खोकला झाले आहे.
तुम्हाला चेक करावे लागेल. तुम्हाला इंजेक्शन द्यावे लागेल. एकच सिरींज दोन व्यक्तींनी वापरल्यास एड्स होऊ शकतो. मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही हॉस्पिटलला जाल तेव्हा डॉक्टरांकडे एका नवीन सिरिंजची मागणी करा. आता आपण पाहूया एड्स होण्याचे दुसरे प्रमुख कारण. एकच ब्लेड दोन व्यक्तींनी वापरल्यास एड्स होऊ शकतो. एड्स होण्याचे तिसरे प्रमुख कारण. अरे कसं आहे?
मी बरा आहे. आर्यन, तुला माहितीये का बाजारात नवीन नशा आलाय, आपण घ्यायचा का?
हो चालेल. एका सिरिंजनी दोन व्यक्तींनी नशा केल्यास एड्स होऊ शकतो. एड्स होण्याचे चौथे प्रमुख कारण.
डॉक्टर, माझे रक्ताचे रिपोर्ट आले का? हो, तुमचे रक्ताचे रिपोर्ट आले आहेत, पण मला खूप दुःख होत आहे तुम्हाला हे सांगताना की तुम्हाला एड्स झाला आहे. त्यामुळे तो तुमच्या बाळाला पण होऊ शकतो. अरे देवा, हे काय झाले? HIV बाधित आई.